जमियत उलेमा ए हिंद या उलेमांच्या शिखर संस्थाच्या पुण्याच्या एका सभेमध्ये एक फतवा जारी केला गेला आणि या फतव्यामध्ये लोकसभेच्या उमेदवारीमध्ये उभ्या असलेल्या या चार उमेदवारांना जाहीर पाठिंबा देत आदेश जारी करण्यात आला की सगळ्या कौमने या चारच उमेदवारांना मतदान करायचं आहे. आणि या फतव्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला आणि समाज माध्यमातून विविध प्रतिक्रिया या व्हिडिओमध्ये उमटायला लागल्या. नक्की निवडणुकीच्या काळामध्ये असे फतवे जारी करणं हे संविधानिक आहे का आणि ज्या उमेदवारांना या फतव्याच्या माध्यमातून आदेश दिला गेला आहे तो संवैधानिक आहे का किंवा या उमेदवारांची वोट बँक नक्की हीच आहे का, असे अनेक प्रश्न सध्या सोशल मीडियावरती युजर्सकडून विचारला जात आहे. जाणून घेऊया काय आहे हा व्हिडिओ, काय आहे हा फतवा, कोणते आहेत ते उमेदवार आणि नक्की हे प्रकरण काय आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे अक्षय, आपण बघत आहात गोष्ट छोटी परंतु डोंगराएवढी. चला तर सुरू करूया. नुकतंच पुणे येथील उलेमांच्या एका सभेमध्ये एक फतव्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरून समोर आला. या व्हिडिओमध्ये जाहीर पाठिंबा देत असल्याचं सांगण्यात आलं आहे आणि त्या फतव्याच्या माध्यमातून या उमेदवारांना मतदान करण्याचं सुद्धा सांगितलं आलंय. हे उमेदवार नक्की कोण आहेत तर ह्या चार उमेदवारांमध्ये पहिलं म्हणजेच रवींद्र धंगेकर, सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे आणि संजू वाघिरे. यातली महत्त्वाची गोष्ट म्हणजे या फतव्यामध्ये ज्या चार उमेदवारांचा उल्लेख केला गेलेला आहे हे उमेदवार कधी ना कधी मुस्लिम पक्षाला किंवा मुस्लिम समुदायाला सपोर्ट करताना कधी ना कधी वादाच्या भोवऱ्यात अडकलेले आहेत. त्यामध्ये शरद पवार असतील किंवा त्यांच्या कन्या सुप्रिया सुळे असतील, तर किल्ल्यांमध्ये कत्तलीसाठी परवानगी देणारे अमोल कोल्हे असतील, तर रवींद्र धंगेकर असतील, तर संजू वाघेरे असतील, हे चारही उमेदवार कधी ना कधी मुस्लिम समुदायाला पाठिंबा देताना आपण बघितलेला आहे. आणि अशातच या फतव्यांच्या माध्यमातून या उमेदवारांना निवडून देण्यासाठी आव्हान केलं जात आहे. तर प्रश्न हा येतोय की नक्की या चारही उमेदवारांच्या वोट बँक स्पेसिफिक एकाच ठिकाणातून आहे का किंवा या उमेदवारांना निवडून देण्याचं समुदायाने ठरवलेलं आहे का, आणि जर ठरवलेलंच असेल तर यामागे नक्की त्यांचा स्वार्थ काय आहे? कारण इफ्तार पार्टीमध्ये जाणं असो किंवा बुरख्याला पाठिंबा देणं असो किंवा ट्रिपल तलाकला पाठिंबा देणं असो, या सगळ्याच गोष्टीमध्ये कधी ना कधी वादाच्या भोवऱ्यात अडकलेली आहे. परंतु या फतव्याच्या व्हिडिओ नंतर हे वातावरण आता पुन्हा एकदा तापायला सुरुवात झालेली आहे. निवडणुकीच्या धर्तीवर पुन्हा एकदा हिंदू मुस्लिमचा मुद्दा ऐरणीवरती आलेला आहे. यावरती आता पुणे जिल्ह्यातील मतदार नक्की आपली काय भूमिका मांडतील हे बघणं रंजक ठरणार आहे. तुम्ही सुद्धा पुण्यातले आहात का आणि मतदान करणार आहात का, तर आपलं मत आमच्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला मात्र विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मनपूर्वक धन्यवाद.